नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कार्ला ग्रामपंचायतचे रोजगार सेवक यांनी केली शासनाची फसवणूक, गणेश वरपे यांचा आरोप. पंचायत समिती कर्मचाऱ्याकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न. गट विकास अधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली. दोषींवर गुन्हा दाखल करा अन्यथा उपोषण, गणेश वरपे यांचा इशारा.
शासनाची फसवणूक करणार ग्रामपंचायत ऑपरेटर विनोद झिरपे तसेच पंचायत समितीचे कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा 6 जूनपासून मी आमरण उपोषण पंचायत समितीत करणार.
या बातमीचे प्रायोजक आहेत शासन मान्य एंजल वन कंपनी शाखा परंडा. शेअर मार्केटमधून पैसे कमविण्याची संधी. FD, insurance, mutual फंडमध्ये पैशाची गुंतवणूक करा व शाखेला भेट द्या. अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आजच संपर्क करा 8806880505. पत्ता HDFC bank शेजारी, पवार कॉम्प्लेक्स, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील कार्ला ग्रामपंचायतच्या रोजगार सेवक व कॉम्प्युटर ऑपरेटर या दोन्ही पदावर बेकायदेशीर काम करणाऱ्या विनोद झिरपे व त्यांना पाठीशी घालणाऱ्या कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा दिनांक 2 जूनपासून बेमुदत उपोषण करणार असा इशारा गणेश वरपे यांनी दिला आहे. दिनांक 20 मे रोजी गट विकास अधिकारी व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की कार्ला ग्रामपंचायतचे तत्कालीन ग्रामसेवक यांच्याशी संगनमत करून विनोद झिरपे यांनी रोजगार सेवक व कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून दोन पदावर नियुक्ती घेऊन शासनाची फसवणूक केली आहे. गट विकास अधिकारी यांनी या प्रकरणाची ग्रामसेवक यांना पत्र देऊन कारवाई करण्याचे आदेश दिले असताना ग्रामसेवक व पंचायत समितीचे कर्मचारी कारवाई करण्यास टाळाटाळ करीत असून गट विकास अधिकारी यांच्या आदेशाची अंमलबजावणी करीत नसल्याने विनोद झिरपे व त्यांना पाठीशी घालणाऱ्या कर्मचाऱ्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करावे, अन्यथा दिनांक 2 जून रोजीपासून पंचायत समिती परंडासमोर बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा दिला आहे.
तुमचं नाव गाव सांगा.
गणेश महादेव वरपे, राहणार कार्ला, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव.
काय तक्रार आहे तुमची?
रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत ऑपरेटर एकच माणूस दोन पदं चालवित असल्यामुळे तक्रार केली होती मी.
कुणाकडे तक्रार केली होती?
BDO साहेबाकडे.
मग काय ते कधी केली ती तक्रार?
1/3/2025.
मग काय म्हणले BDO साहेब?
BDO साहेबाची गाठ पडली होती माझी 16/4/2025ला. तर त्यांनी सांगितलं होतं की एका पदाचा राजीनामा घेऊन त्या पदाची रिकव्हरी करा म्हणून पगारीची.
असं काय पत्र काढलंय का?
पत्र काढायचं सांगितलं होतं.
कुणाला?
कुंभार मॅडम.
मग काय झालं, ते पत्र काढलंय का त्यांनी?
आम्ही वारंवार गेलतो पंचायत समितीला, पण त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले.
कुणी?
मॅडमने.
काय म्हणले?
सहीच नाही, तुम्हाला मी देऊ शकत नाही. मी तक्रारदार आहे म्हणलं, मला माहिती सुद्धा द्या. तर त्यांनी मला काहीच दिलं नाही. एक म्हणजे कर्मचाऱ्याला वाचवायचा त्यांनी प्रयत्न केला.
मग त्याच्यावर काय कारवाई झाली नाही का आणखीन?
काहीच कारवाई झाली नाही.
मग परत कधी तक्रार केली आणखीन?
आणखीन आता आज तक्रार केली मी.
आता काय काय मागणी केली त्याच्यामध्ये?
मागणी म्हणजे जे कर्मचाऱ्याला पाठीशी घालतात शासकीय कर्मचारी त्यांच्यावर कारवाई.
मग तो कोण आहे कर्मचारी कोण आहे ते?
कुंभार मॅडम, ग्रामसेवक आणि पंचायत समितीचे बाकीचे अन्य कर्मचारी.
मग ते ग्रामपंचायतचा ऑपरेटर कोण आहे? त्यांनी दोन पदावर काम करते ते?
विनोद भैरवनाथ झिरपे.
तो कुठले?
कारलाच.
असं किती वर्ष काम केलं त्याने असं?
2016पासून दोन पदं चालू होते.
तुम्ही तक्रार केल्यानंतर बी त्याच्यावर कारवाई झाली नाही?
अजून कारवाई झालेली नाही.
आता मागणी काय आहे तुमची?
शासनाची फसवणूक करणार ग्रामपंचायत ऑपरेटर विनोद झिरपे तसेच पंचायत समितीचे कर्मचारी नाही कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा 6 जूनपासून मी आमरण उपोषण पंचायत समितीत करणार.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.